नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ठाणे जिल्ह्यातील विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 18 विधानसभा मतदारसंघ आहेत. ठाणे विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार संजय केळकर, पराभूत उमेदवार राजन विचारे. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार एकनाथ शिंदे, पराभूत उमेदवार केदार दिघे. ओवळ माजिवडा विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार प्रताप सरनाईक, पराभूत उमेदवार नरेश मनेरा. मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार नरेंद्र मेहता, पराभूत उमेदवार मुजफ्फर हुसेन. ऐरोली विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार गणेश नाईक, पराभूत उमेदवार विजय चौगुले. बेलापूर विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार मंदा म्हात्रे, पराभूत उमेदवार संदीप नाईक. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार बालाजी किनीकर, पराभूत उमेदवार राजेश वानखेडे. उल्हासनगर विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार कुमार आयलानी, पराभूत उमेदवार ओमी कलानी. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार सुलभा गायकवाड, पराभूत उमेदवार महेश गायकवाड. डोंबिवली विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार रवींद्र चव्हाण, पराभूत उमेदवार दीपेश म्हात्रे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार राजेश मोरे, पराभूत उमेदवार प्रमोद राजू पाटील. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार जितेंद्र आव्हाड, पराभूत उमेदवार नजीब मुल्ला. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार शांताराम मोरे, पराभूत उमेदवार महादेव घाटळ. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार महेश चौगुले, पराभूत उमेदवार रियाज आझमी. शहापूर विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार दौलत दरोडा, पराभूत उमेदवार पांडुरंग बरोरा. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार रईस शेख, पराभूत उमेदवार संतोष शेट्टी. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार विश्वनाथ भोईर, पराभूत उमेदवार सचिन वासरे. आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार किसन कथोरे, पराभूत उमेदवार सुभाष पवार. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.